नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रथमा आहे, नक्षत्र कृत्तिका आहे, योग शोभन आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो भव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून पाच मिनिटापासून ते दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून पाच मिनिटापासून ते तीन वाजून चाळीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते सात वाजून सव्वीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळाबरोबर लाभ योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काही लाभ तुम्हाला होऊ शकतील, महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. फिरणं वगैरे जास्त महत्त्वपूर्ण कामं तुम्ही करू शकाल. मित्रपरिवाराकडून चांगले काही लाभ मिळतील. जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दशमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खर्च वगैरे थोडंसं जास्त होऊ शकतील, फिरणं वगैरे जास्त होऊ शकेल. जे तुमचं कार्यक्षेत्र आहे त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कर्म करण्याकडे तुमचा कल राहील. दमछाक थोडी थोडी जास्त वाढू शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर त्या व्यक्तीबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तरी सुद्धा काही चांगले लाभ संभवतात. आजच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाणं किंवा धार्मिक स्थळांना भेटी देणं अशा प्रकारचे काही अनुभव तुम्ही घेऊ शकाल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या आठव्या स्थानात चंद्र सिंह राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. आठव्या स्थानात असणाऱ्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही घटना घडामोडी घडू शकतील. तुमच्या कामाची वाहवा होऊ शकेल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. आजच्या दिवशी काही चांगले इंट्युशन्स वगैरे सुद्धा तुम्हाला मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. काळजी घेणं महत्त्वाचं राहील. याचप्रमाणे जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणच्या व्यक्तींबरोबर मा नातेसंबंध मात्र चांगले राहतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पाचव्या स्थानातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येईल. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनु राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभव होतो. जर शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तरी काही चांगले लाभ संभवतात. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस शुभफलदायी राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट होऊ शकतील. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींच्या इच्छा आकांक्षा आजच्या दिवशी पूर्ण कराव्या लागतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्या राशीत असणारा मंगळाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. फिरणं वगैरे जास्त होईल, ट्रॅव्हलिंग जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ सुद्धा संभवतात. याचप्रमाणे धार्मिक स्थळांना भेटी देणं, जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरलं जाणं, अशा प्रकारचे अनुभव आजच्या दिवशी येऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस करताचं सं करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.